हॅलो, तर आम्ही चांदक ते कोल्हापूरचा प्रवास आता करत आहोत आणि जवळजवळ सहा वाजून वीस मिनिटांनी आम्ही आमचा प्रवास चालू केला आणि तीन तासाचा प्रवास आहे हा. आत्ताच आम्ही कराड क्रॉस केला आहे आणि आता कोल्हापूरच्या दिशेने चाललेलो आहोत. चला तर आपण आज आलो आहोत कोल्हापूरमध्ये. तर कोल्हापूर म्हणजे तुम्हाला माहीतच आहे किती फेमस प्रसिद्ध असा जिल्हा आहे पुणे विभागातला. कोल्हापूर म्हटलं की तांबडा पांढरा रस्सा, त्यानंतर कोल्हापुरी चप्पल. कुठल्याही हॉटेलमध्ये जा तुम्हाला कोल्हापूरचे मेनू बघायलाच मिळतील. व्हेज कोल्हापुरी, कोल्हापुरी थाळी, चिकन थाळी, व्हेजमध्ये नॉनव्हेजमध्ये सगळं काही कोल्हापूरमध्ये. तर सगळ्यात अगोदर कोल्हापूर म्हटलं की येते महालक्ष्मी अंबाबाईचं मंदिर. इथे तुम्ही इथे बघू शकता, इथे हे आहे कोल्हापूरमधलं महालक्ष्मी मातेचं मंदिर. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर येतं ते म्हणजे कोल्हापूरमधलं रंकाळा तलाव. तर हा आपल्याला इथे रंकाळा तलाव बघायला मिळतोय. त्यानंतर स्वराज्याचे सेनापती हंबीरराव मोहिते यांची कन्या तारा राणी यांचा पुतळा इथे आपल्याला बघायला मिळतोय. त्यानंतर कोल्हापूर म्हटलं की कुस्ती, कुस्तीसाठी कोल्हापूर हे खूप प्रचंड फेमस आहे. तर इथे बघा आपल्याला इथे कुस्तीचा फड एक मैदान दिसत आहे ह्या साईडला. त्यानंतर हे आहे शाहू पॅलेस म्हणून आहे. अं, हे अं, पन्हाळा गडावरती बाजीप्रभू देशपांडेंचा पुतळा इथे आपल्याला दिसतोय. त्यानंतर हे शाहू महाराज आहे. तर आपण आता बघायला चाललो आहोत ग्रामजीवन, ज्याच्यामध्ये खरंच कळत नाही की खरे लोक आहेत की खोटे लोक आहेत, मूर्ती आहेत. हे अत्यंत हुबेहूब अशी कलाकृती आपल्याला बघायला मिळते. हा कणेरी मठ बघायला प्रचंड गर्दी, तर कणेरी मठ बघायला आपल्याला प्रचंड गर्दी दिसत आहे. अगदीच ज्यांना चालायलाही येत नाही असेही काही जण बघण्यासाठी उत्सुक आहेत, त्यामुळे आले आहेत. छोटे मुलंही आहेत, बरीच गर्दी दिसत आहे आपल्याला. लाकूड तोड्या दिसत आहे इथे. आणि पखाली म्हणजे पाणी, पाण्याची वाहतूक करण्यासाठी प्राण्यांचा उपयोग केला जायचा तेव्हा. तर बारा बलुतेदार जाती आणि अठरा पगड जाती आपण बघितल्या आहोत. त्याच्यानंतर आपण बघत आहोत खेळ. पूर्वीच्या काळी कोणते कोणते खेळ खेळले जायचे, तर डोंबाऱ्याचा खेळ आपण बघितला. त्यानंतर इथे तुम्ही बघाल तर वाघाचं वेशभूषा करून काहीतरी हा खेळ आहे त्यांचा, तो खेळला जात असायचा पूर्वी. छोटी मुलं पण बघा कशी हसून बघतायत घरामधली. त्यानंतर इकडे इकडेही त्यांचा खेळ आहे कोणता तरी.
त्यानंतर इथे ह्या दोघींचा खेळ चालू आहे. झिम्मा काय खेळत असतील. इकडे फुगडी चालू आहे, फुगडी इकडे पण फुगडी चालू आहे. त्यानंतर इकडे मोठं घर दिसतंय आणि घरामधली बघा अ, स्त्री दिसते. आणि इथे सुद्धा छोटी मुलं चांगले कपडे वगैरे घालून दिसत आहेत आपल्याला. नंतर हे खेळ आहेत बघा, अ, पाय कशावरती करून हाईट वाढवून असे पूर्वीचे खेळ खेळायचे. हे मोर बनलेले आहे. तर इथे पण हे लोक कसे खेळ खेळायचे जुन्या काळी, कोणी पेटा उडवून. तर पूर्वीच्या काळी असं अ, गोलाकार सगळेजण असे काय म्हणतात त्याला,
खेळ आहे ह्यो. घोड्याला मध्ये हे केलेलं असतं, म्हणजे मुखवटा असतो आणि मध्ये उभं राहून आपण नाचायचं आणि ती घोड्याला धरले तर मी घोडा नाचतो.
हा त्याला कोणता प्रकार म्हणतात का? नाही, हे लेझिम पण नाही,
लेझिम धरलंय ते.
हलगी का? गोला पुरुषांचा खेळ आहे हा.
हे लेझिम नसणारे आपल्या हातात रुमाल बिमाल घेऊन असं उडायचं.
छोट्या मुलांपासून जसा त्याचा गेटअप आहे तसं त्या प्रकारे त्याच्या चेहऱ्यावरती हावभाव तसेच्या तसे त्यांनी अ, इथे अ, तयार केले आहेत, बनवले आहेत. प्रत्येकाची वेगवेगळी स्टाईल, प्रत्येकाचे वेगवेगळे एक्सप्रेशन्स, चेहऱ्यावरचे डोळे, सगळं काही अगदी वेगळं वेगळं, म्हणजे कुठेच तुम्हाला कॉमन गोष्टी दिसणार नाहीत. सगळ्याचे वेगवेगळे विशेषता आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये वे- वेगवेगळी विशेषता दिसते आपल्याला, युनिकनेस दिसतोय.
लोकांचे किती असं धरलं.
तर हे लाह्या अंगावरती सांडतायत ला त्या लहान मुलांच्या, छोट्या मुलांच्या. मला वाटतं इथे बोरनाण केलं जात असावं.
नाही बोलणार नाही.
तर इथे जत्रेला वगैरे बघा आपण बघितलंय, हे पूर्वीच्या काळचे अ, खेळ आहेत. डोक्यावरती नारळ फोडणे किंवा इथे अ, तलवारीचा खेळ आहे हा, पोटावरती केळी कापणे किंवा बरेच असे प्रकार आहेत. तर इथे स्त्रियाही खेळत आहेत. ढाल आणि काठीचा खेळ आहे हा, काठीचे खेळ खेळताना दिसतायत. तर काही दगड दगड अंगावरती घेऊन काय काय खेळ खेळतायत. इथे ढोल वाजवताना दिसतायत. तर इकडे हे वाजंत्री लोक आहेत.
तर इकडे आपण बघतो आपल्या छबिन्याच्या दिवशी असे खेळ खेळले जातात यात्रेच्या टायमिंगला. त्यानिमित्ताने यात्रेच्या दिवशी अशा खेळांमुळे लोकांचं कौशल्य बाहेर पडतं, लोकांची आवड त्यानिमित्ताने बाहेर येते, त्यांना एक मैदान मिळतं. तर इकडे एक खूप छान अशी देखणी स्त्री साकारली आहे त्यांनी, जी ताट घेऊन आहे, हळदी कुंकू घेऊन आहे. त्यासोबतच दोन मुली आहेत इथे आणि ते म्हातारीची केस टाईपमध्ये जे खाऊ असतो तो त्या मुली पण बघा कशा वाट बघून आहेत, त्यांच्या चेहऱ्यावरती ते कधी मिळणार आणि कधी आम्ही खाऊ तो आनंद तो दिसतोय आपल्याला. हे बाबा पण आहेत अगदी छानच. त्यानंतर इकडे हा त्यांचा खेळ आहे, त्याची मला पूर्ण माहिती नाही आहे ह्याची, पण आपल्याला दिसतं इथून की हे एक म्हातारे बाबा आहेत जे हवा मारताना दिसतात आपल्याला. पूर्वीच्या काळची अशी घरं टाईप असायची, जुने वाडे. आणि इकडे टाळ वाजवताना, भजन कीर्तन करताना वारी चालली असेल असं टाईपमध्ये, हा पालखी चालली इथे बघा. तर प्रत्येकजण काही ना काही ॲक्टिव्हिटी करताना दिसत आहे. तर इथे सिद्धगिरी महाराजांचीच पालखी जाताना दाखवली आहे. हो आले. तर इथे बघा ढोल वाजवतायत आणि एकावर एक पोटावरती ढोल आणि ढोलावरती तो माणूस उभा आहे आणि त्याच्यावरती एक लहान मूल उभं आहे असं दिसतंय आपल्याला. आणि ढोल वाजवताना पण बघा जे एक्सप्रेशन्स आहेत ते अगदी हुबेहूब दिसतायत, तोड नाही त्या सगळ्या कला गुणांना, त्यांच्या कलाकृतींना. तर इकडे इथे टोपल्या, छोट्या टोपल्यांपासून ते मोठ्या कणगींपर्यंत, सुपांपर्यंत चे व्यवसाय आहे ह्यांचा. आणि ही मुलगी हातात कलिंगड घेऊन आले तिच्या आईसोबत. त्यानंतर इथे ज्योतिष दिसतायत, पोपट आहेत बघा आणि हातावरती ते भविष्य बघतायत. त्यानंतर इथे कवड्यांच्या माळा दिसतायत आपल्याला, त्यांचा व्यवसाय आहे हा. आणि इकडच्या साईडला हा दोरखंडाचा दोरखंड ओढतायत आणि इथे पूर्ण मोठा रथ आहे असा. आणि सगळी माणसं दाखवले, प्रत्येकाचे एक एक चेहऱ्यावरचे हावभाव अगदी बघण्यासारखे आहेत.
त्यानंतर इकडे जुन्या काळामध्ये फोटोग्राफी असायची. स्टुडिओमध्ये जाऊन अगदीच प्रोफेशनली त्यांचा गेटअप सेटअप सगळं काही थोडासा प्रगत इथे दाखवलेला आहे. प्रगत झालेले प्रगत झालेले समाज, ते बाहुल्या, छोट्या मुलांचे खेळणी आणि खेळ घेताना दाखवला आहे, बाहुली वगैरे. छोटी मुलगी तिने पण बघा साडी नेसली. इथे मंगळसूत्र, डोरली वाढवताना जे स्त्री दिसत आहे. नंतर इकडे मिठाई, जत्रेमध्ये जे मिठाई, पूर्ण जत्रेचं हे दाखवलं आहे. जत्रेमध्ये मिठाई येते, तर हे लोक मिठाई विकतायत. कुंकू आहे, हळद आहे. इथे हळदी कुंकू विकताना हे आहे हळदी कुंकू. त्यानंतर इथे नारळ विकताना काही लोक आहेत, नारळ घेताना आहेत. हे नारळ चेक करून बघते अगदीच. इथे अगरबत्त्या, त्यांचं सेटअप पूर्ण त्यांचं दुकान आहे अगरबत्त्यांचं. इथे हारवाले आहेत. त्यानंतर इकडे काय आहे हे, तर आमच्या चांदकमध्ये जसं यात्रेला पहिल्या दिवशी ताज्या यात्रेला जेव्हा दंडवत जसं दंडवत घेतात तसंच तो प्रकार इथे दाखवला आहे. इथे जत्रेचं पूर्ण त्यांनी सेटअप उभारलेला आहे. जत्रेमध्ये कोणते खेळ खेळले जातात, त्यापासून कोणते विक्रेते असतात, खरेदी करायला आलेली लोक, आणि पूर्ण असं जत्रा त्यांनी इथे केलेली आहे. त्याचबरोबर इथे दंडवतही प्रकार दाखवला आहे, तो मी तुम्हाला दाखवते आता. इकडे तबला, ढोल बनवण्याचं काम चालू आहे. इथे चर्मवाद्य बोलतात त्याला. इकडे टोप्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. इथे मुस्लिम बांधवांसाठी ज्या टोप्या आहेत त्याही इथे बनवल्या जातात. इथे काय केलंय, काय करतात. इथे मडकी विकणारा आहे. तर इथे दोघी स्त्रिया आहेत, ते मडकी घेण्यासाठी आलेल्या आहेत. तर हा पूर्ण जो सीन आहे तो जत्रा दाखवली आहे. इथे जत्रेमध्ये बांगड्या घेणारे आहेत काही स्त्रिया. तर इथे ढोल वगैरे वाजवताना आहेत. तर इथे लाकडाच्या वस्तू, लाकडाचे भांडे, पोळपाट, लाटणं, जे पण गोष्टी आहेत लाकडाच्या ते विकणारे दाखवले आहेत इथे. आणि ते इथे बांगड्याचं दुकान आहे. छोटी मुलं हातात खेळणी घेऊन उभी आहेत. ते कासार मामा बांगड्या घालतात तसं बांगड्या भरत आहेत इथे मुली काही.
इथे पितळेची भांड्याचं दुकान आहे पूर्ण, वरती बादल्या वगैरे सगळं. आणि हिने पण पूर्ण पिशवीमध्ये भांडी घेतलेत आणि काहीतरी बार्गेनिंग करायचं काम चालू आहे असं दिसतंय आपल्याला इथे. भांड्यांमध्ये मोठे मोठे तपेले आहेत बघा, टाक्या, मोठी भांडी स्वयंपाकासाठी लागतात ती सगळी पितळेची भांडी दिसतायत. लमाणी बायकांचा इथे पेट्यांचा व्यवसाय आहे. मोठ्या मोठ्या पेटी असायच्या पूर्वी. तर इथे पण चालू आहे. हा पेटी दाखवतोय, अ, खोलून दाखवतोय पेटी. आणि पेटी वेगळ्या डिझाईन मध्ये दिसतात आपल्याला. आणि ती पण दुसरी पेटी दाखव असं सांगते. इकडे फ्रेम्सचं दुकान आहे. अ, वेगवेगळ्या अ, देवतांचे फ्रेम्स आहेत इथे. तर फ्रेम्स सिलेक्ट करून इथे लाकडी खेळ जे आहेत ते सगळे लहान मुलांचे लाकडी खेळ दाखवले आहेत इथे. आणि पैसे देताना दाखवले आहे एक. आणि लहान मुले ही फार हौशीने ते सगळं. आणि हा छोटा मुलगा बघा रडताना दाखवला आहे, पैसे पाहिजेत म्हणून कदाचित बॉल देते. इकडे मिठाईचं दुकान आहे हे. अ, लाडू आणि जे पण लाह्या लाह्यांचं बघा बघा मोठे मोठे अ, ठिके दिसत आहेत आपल्याला. अ, हे आदुलीवर लाह्या ओतताना दिसत आहेत दुकानदार हे. आणि मिठाईचा जसा सेट असतो त्यांचा तसाच्या तसा त्या शेपमध्ये सगळं काही. आणि हिने बघा अ, कमरेला ते हे असतं प- पैसे ठेवायचं, पूर्वीच्या काळात असायचं, वॉलेट आपण त्याला म्हणतो, त्याने पैसे देते. त्यानंतर इकडे अ, मूर्त्या आहेत शंकराची आणि समई वगैरे, तांब्याची जी पण भांडी आहेत जी आपल्याला लागतात रोजच्या वापरासाठी, त्याचं घंटा वगैरे आहे इथे. मंदिराचा कळस, गदा आणि अशा बऱ्याच अशा गोष्टी आहेत इथे दिसतात आपल्याला. त्यानंतर इथे अ, माळा वगैरे सगळ्या प्रकारच्या माळांचं दुकान आहे तिथे बघा. एक छोटी मुलगी वेणी घालून आणि पिशवी पण बघा झालरची पिशवी आहे. पिशव्यांमध्ये पण तुम्हाला साम्य दिसणार नाही, बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टी दिसतील वेगवेगळ्या माणसांमध्ये. चप्पल आणि हातामध्ये धोतर धरलेलं, फेटा आणि हा छोटा मुलगा पण काहीतरी दाखवतोय. अगरबत्त्यांचं आणि नारळाचं सगळं मिक्स दुकान आहे. हळदी कुंकू मिळतंय, सगळ्याच गोष्टी इथे आहेत. एवढा मोठा रथ आहे कर्नाटकमध्ये, अ, एवढा मोठा रथ अ, घेऊन जातात आणि अ, पूर्ण रथ हा ओढतात. तर भरपूर लोक इथे दाखवली आहेत.
त्यानंतर हा रथ बघण्यासाठी पण काही फॅमिली आहे, आईस्क्रीम खाताना आहे. दोघं नवरा बायको दाखवले, त्यांची मुलं दाखवलेत. तर जत्रा असेल तर फुगेवाला नाही असं होणारच नाही, तर फुगेवालाही दाखवला आहे आणि घेणारे आहेत. त्यानंतर गजरे, गजरेमध्ये बघा तुम्हाला अबोलीचा गजरा आणि मोगऱ्याचा गजरा बघायला मिळेल. त्यासोबतच गुलाबाची फुलंही दिसत आहेत. तर खूपच असा खूपच छान प्रकार आपल्याला बघायला मिळतोय आज. आणि इथे बासरी वाजवणारा आहे, बासरी विकणारा आहे. तर इथे पण बघा नंदी आहे, पिंड आहे आणि इथे चौकटी अ, काम काम करणार आहे, चौकटी वगैरे विकणारे लोक आहेत. इथे खांब वगैरे, पूर्वीच्या काळी असे खांब पण असायचे वाड्यावाड्यांमध्ये. मोठ्या मोठ्या पेट्या आहेत, पेटेही विकणारे आहेत. तर इथे आपल्याला शेतकऱ्याचं घर बघायला मिळतंय, जिथे अ, गाईची धार काढली जात आहे. त्यासोबतच वासरू, इथे शेतीचे अवजारही दाखवले आहे. पेरणी करण्यासाठी ते लागतात ते सामान आहे, कुळवणीसाठी वगैरे बरंच असं अ, दो दोरा वगैरे, दोरखंड. इथे केस विंचरण्याचं काम चालू आहे. सूप दिसत आहे. एक छोटी मुलगी आहे, मांजर दिसतंय. पूर्वीच्या काळी असा कट्टा वगैरे असायचा, त्याच्यावर डिझाईन असायची. इकडे दोरीवरच्या उड्या मारताना दिसत आहे मुलगी ही. कोष्टी विणकरचे घर, ते विणकाम चालू आहे ह्या घरामध्ये. आणि इकडे काय आहे, तेलीचे घर. तेलीचे घर काय आहे आपण बघूयात. तेलघाणा, तेलीचे घर. तर पूर्वीच्या काळी असे असा तेलघाणा असायचा. अं, जनावरांना असं गोलाकार फिरून तेल गाळण्याचं काम करायचे. आणि इथे बघा आपल्याला छोटे मांजर दिसत आहे, मांजरांना पिल्लं आहेत आणि पाळणा दिसतोय. घरामध्ये गोण्याच्या गोण्या दिसत आहेत, शेंगदाणे असतील बहुतेक. आणि म्हणजे इथे दुकानदार दिसतोय. रवा, तूरडाळ, शेंगा, खिळा सगळे प्रकार दुकानामध्ये विकतात. पाठवणे, माघारी माघारिणीची आई, मदर ऑफ वेडिंग डॉटर, म्हणजे मुलीची पाठवणी करतानाचा हा देखावा त्यांनी तयार केला आहे, ज्याच्यामध्ये मुलगी सासरी जाते आणि रडताना दिसते बघा, नवरी आहे आणि हा बुत्तीवाला तिच्या पाठीमागे आणि हे तिचे आई वडील आहेत.
हा दाखवली ही बुत्ती. बुत्ती दाखवली. आई वडील, भाऊ.
आणि रडताना थोडंसं त्यांचं दुःखद चेहरा दिसतोय की मुलगी आपली सासरी जाते म्हणून हा देखावा खूप छान केलेला आहे.
बुत्ती की बुत्तीचं टोपलं, बुत्तीचं टोपलं.
हा बुत्ती बुत्तीचं टोपलंही दिसतंय. आणि हा पूर्वीच्या काळी बैलगाडा. हम्म हा हम्म आणि हा बैलगाडा खूपच मस्त असा देखावा आहे, खूपच छान. वृद्धांची सेवा. तर इथे बघा लहान, तर इथे बघा वृद्धांची सेवा केली जाते असं दाखवलं इथे.
हा, वृद्धांची सेवा.
कानातली कुडी बघ, जुन्या काळात जशी असते कुडी तसे दाखवले. सोनाराचे घर. पूर्वीच्या काळात असे सोनार घरी घरामध्येच हे व्यवसाय करायचे, दुकान असायचं त्यांचं. सोनाराचे घर आहे हे. तर इथे सोनार दिसतोय आपल्याला, सोन्यामध्ये शेप तयार करतोय. इथे पण शेळी दिसते. वैद्यांचे घर, इथे म्हणजे दवाखानाच आपण म्हणू शकतो. जोशींचे घर, तुळशी वृंदावन दिसत आहे. त्यानंतर तुळशीला हळदी कुंकू आणि अगरबत्ती लावताना दिसत आहे. आणि इथे जोशींचे घर, इथे पायर पाय रहाट म्हणजे पाणी विहिरीतून पाणी काढण्याची एक पद्धत होती, तर तो प्रकार आपल्याला इथे बघायला मिळतोय. फुगडी, हेळवी म्हणजे जनावरांना घेऊन जात आहेत. इथे बहुरूपी म्हणजे थोडंसं नाटक वगैरे हे करायचे पूर्वी. वतनदारांचे घर, तर वतनदारांचे घर बघा पूर्वी असं असायचं, वाडा टाईप असायचं पूर्वी. आणि तुळस असायची पुढे वृंदावन टाईप. आणि त्यांच्या ते वरून बघतायत बघा इथे बहुरूपी ह्यांचं जे पण जे काही नाटक वगैरे असेल किंवा त्यांचा शो असेल तर वरून हे लोक बघायचे. आकाशकंदील पण बघा मोठा लावलाय. आणि पूर्वीच्या काळी असेच वाडे असायचे, तर हुबेहूब वाडा त्यांनी तयार केला आहे.
तर वतनदारांचे चाकर, म्हणजे हे वतनदारांचे असे नोकर असायचे जे गुरं वगैरे सांभाळायचे, जनावरं. हे गोठ्यामधलं ते शेणखत वगैरे काढणं, हे छोटी मुलं काम करायचे त्या टायमिंगला. आणि इथे लेखाजोखा चालू आहे. इथे मुख्य मुख्य हम्म हा हा इथे बघा, अ पाळण्यामध्ये बाळ बाळाला ठेवायचं काम चालू आहे. जात्यावर दळप काढणारी दळप काढ काढणारी स्त्री, ते बघा चालू आहे यांचं काय काय काय. तर एकदम जुन्या काळातलेच दरवाजे आपल्याला बघायला मिळतील इथे. ते देवघर आहे. हे स्वयंपाकघर आहे, स्वयंपाकघर. आणि पूर्वीच्या काळी हे असा दरवाजा असायचा शॉर्टमध्ये, जे लहान मुलं क्रॉस करू नये म्हणून असतील. तर जुन्या काळातलीच भांडी आपल्याला बघायला मिळतात इथे, सगळ्या प्रकारची भांडी. आणि इथे परातीमध्ये पीठ दळणं चालू, पीठ मळणं चालू आहे. आणि मांजर म्याव करते. आणि छोटा मुलगा इथे बसलाय काहीतरी खायला. सगळा प्रकार आहे. ताक घुसळणे, तर ह्या खोलीमध्ये ताक घुसळायचं काम चालू आहे. हे बोल माणुसकीची हुल काळजातले बोल, नाद खुळा लावी लळा नाती मी सांगू. कोल्हापूर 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 माझं कोल्हापूर.